नमस्कार. हो, थंबनेल वाचूनच तुम्हाला आजचा व्हिडिओ किती माहितीपूर्ण आहे ना हे कळलं असेल. पावसाळ्यात लोखंडाची भांडी अशी लगेच गंज धरतात, ओलसर राहिली की खराब होतात. ती होऊ नयेत ना म्हणून काय करायचं ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी दमयंती तुमच्यासोबत यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या तीनही हँडलवरती डॅम्स किचन या नावाने आहे. म्हणून आपल्या चॅनलचं नाव बदलून डॅम्स किचन करण्यात आले हे महत्त्वाचं लक्षात घ्या. तर चला, लोखंडाची भांडी कशी वापरायची ना ते सांगते. ही माझ्याकडे लोखंडाची कढई आहे, ती अगदी झटकीपट म्हणजे फार जोर न लावता स्वच्छ कशी केली आहे ना ते दाखवते. फक्त काय करायचं तर चिंच एक 10-15 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालायची आणि हे भिजवलेली चिंच जी आहे ना ती तशीच कढईमध्ये लोखंडाच्या किंवा कढईमध्ये भांड्यामध्ये घालायची आणि ती शिजवून घ्यायची. लोखंडाच्या कढईमध्ये चिंच शिजली ना की अगदी कढई स्वच्छ पांढरी शुभ्र होते, फार तुम्हाला घासावी लागत नाही. लोखंडाचा तवा जर असेल ना तोही तुम्ही याच पद्धतीनं साफ करू शकता. आणि याचा जो गार झाल्यानंतर कोळ निघेल ना त्यानंच विळीचं पातं किंवा उलथनं जे काही आहे ना ते तुम्ही घासू शकता. तर फक्त चिंच लोखंडाच्या भांड्यामध्ये अशी शिजवून घ्यायची आणि गार झाल्यानंतर हात फिरवून घासून घ्यायची. फार तुम्हाला व्याप करावे लागत नाहीत. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये लोखंडाची भांडी थोडंसं तेलाचं बोट लावून बाजूला ठेवून द्यायची, म्हणजे त्याला गंज चढत नाही किंवा खराबही होत नाहीत. काय होतं तर आपण हौसेने कौतुकाने लोखंडाची भांडी घेतो खरं, पण ती घासायची खूप किटकिट होते, हात दुखायला लागतात आणि मग ते काम नको वाटायला लागतं. आहे की नाही सोपी ट्रिक? या साध्या साध्या सोप्या सोप्या ट्रिकसाठी आणि उपायांसाठीच तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि नवनवीन व्हिडिओ पाहायचे आहेत. आणि हो, नुसते व्हिडिओ बघू नका, बघितल्यानंतर एक लाईक करा आणि अगदी आवडलं ना तर शेअर करा. हा तुमचा सपोर्ट कायम राहू देत. डॅम्स किचन या नावाने आपण आता नेहमीच भेटत राहणार आहोत. लोखंडाच्या भांड्यामध्ये केलेले पदार्थ आरोग्यदायी असतात, लोह वाढतं, HB वाढतं हे खरं आहे, पण त्याचं काम पण वाढतं असं वाटतं ना, म्हणून ही सोपी ट्रिक दिली. तर आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ही कढई प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून बाजूला ठेवून द्यायची आहे. पुन्हा वापरताना फक्त कोमट पाण्याने धुवून वापरायला सुरू करा.